मनोगत व्यक्त करावं. समोर आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, सर्वप्रथम मी अभिवादन करतो. या ठिकाणी श्रीकांत तिडके सर, पोळी आणि खव्याची पोळी होती आणि मी आता या ठिकाणी आपल्या समोर झुणका भाकर सादर करणार आहे. वास्तविक पाहता भोजनाची वेळ झालेली आहे. पत्रिकेत भोजनाची संस्था अमरावती द्वारा संचालित श्री शिवाजी शिक्षण महाविद्यालय अमरावती, शिक्षण साहित्य संघ महाराष्ट्र राज्य व शिक्षक मत मासिक परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 9व्या राज्यस्तरीय शिक्षण साहित्य संमेलनाचे उद्घाटक व श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन प्रतापसिंहजी देशमुख साहेब, स्वाम तिडके, क्रीडा महर्षी माननीय हेमंत डोणगावकर, शिवाजी शिक्षण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनय राऊत, शिक्षण साहित्य संघाचे अमरावतीकर समन्वयक अतुल ठाकरे, प्राध्यापक बुंदेले, प्राध्यापक, आपणा सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. देवतांची नगरी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या आणि अंबादेवीच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असलेल्या अमरावती नगरीत आजचे हे संमेलन संपन्न होत आहे. ही अमरावतीकरांसाठी आणि शिक्षण क्षेत्रातील सर्वांसाठी आनंदाची बाब आहे. सर्वात संवेदनशील व्यक्ती जर कोणी असेल तर तो शिक्षक असतो. काटा जर कुणाच्या पायाला रुतला तर थोड्या वेदना होतात, जीव कळवळतो, पण ज्याला फुलंही काही प्रसंगी रुतत असते त्याला शिक्षक म्हणतात. याचे कारण म्हणजे इतर लोकांपेक्षा शिक्षकांच्या संवेदना अधिक तरळ असतात. एखाद्या घटनेकडे पाहून अनेक तरंग त्याच्या मनात तरळत असतात. मनाच्या विरुद्ध घडणारे समाजातील प्रसंग पाहून तो बेचैन होतो. या बेचैनीतून समाजाला योग्य दिशा दाखवण्यासाठी बरेचदा तो साहित्याची निर्मिती करतो. म्हणूनच शिक्षकाला समाजाचा वाटाड्या म्हणतात. शिक्षकाकडून वेगळ्या अपेक्षा ठेवतो व इतरांपेक्षा शिक्षकांना वेगळा सन्मान सुद्धा देतो. त्याचे कारण म्हणजे शिक्षक हा मुळातच सर्जनशील असल्यामुळे त्याच्या वाणीतून आणि लेखणीतून चांगले विचार सतत स्त्रवत असतात. वेळ प्रसंगी मुलावर तो सतत संस्कार करीत असतो. केवळ मुलावरच संस्कार करतो असे नव्हे, तर समाजावरही संस्कार करण्याचे कार्य तो करीत असतो. महाराष्ट्राच्या संदर्भात विचार करावयाचे झाल्यास आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, साने गुरुजी, वि. स. खांडेकर यांच्यापासून तर आजच्या डॉक्टर युम पठाण, राम शेवाळकर, डॉक्टर वसंत आबाजी डहाके, डॉक्टर वि. स. जोग, डॉक्टर यशवंत मनोहर, डॉक्टर परंपरा सततील शिक्षक मुलांना घडवीत असतात, तर महाविद्यालयीन प्राध्यापक त्या मुलांना जगण्याचे आत्मभान देत असतो. प्रमाणात विविध क्षेत्रात संशोधन करून समाज उपयोगी कार्य करीत असतो. अशा या प्राथमिक अर्थात KG to PGच्या शिक्षक प्राध्यापकांना एकत्र आणून आम्ही सर्व एक आहोत ही भावना सर्वांच्या मनात रुजावी या हेतूने शिक्षक साहित्य संघाची स्थापना झाली. संगणकाचे युग आहे हे गृहीत धरले तरी खऱ्या अर्थाने समाजाला सुसंस्कृत करण्याचं किंवा त्यासोबत मूल्य संवर्धन करण्याचं कार्य हा शिक्षक करीत असतो आणि म्हणून शिक्षक हा खरा समाजाचा शिल्पकार आहे. शिक्षक देशाच्या प्रगतीचे इंजिन आहे असं आपण म्हणत असतो आणि ते खरं आहे. आणि त्यासाठी म्हणूनच आज आपण ज्यावेळेस या शिक्षकांचा विचार करतो, या शिक्षकांबद्दल राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा या शिक्षकांना मार्गदर्शन करण्याचं कार्य केलेलं आहे. आणि म्हणूनच 4 डिसेंबर 1947 रोजी नागपूर महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात शिक्षकांना उपदेश करताना महाराज काय म्हणतात ते पहा. माझ्या प्रिय शिक्षकांनो, जगातील सर्वात श्रेष्ठ कलावंत म्हणून मी तुमच्याकडे अभिमानाने व आदराने बोट दाखवू शकेन, कारण ओबडधोबड पाषाणाला परिश्रमपूर्वक तासून घासून देवरूपता आणण्याची शक्ती तुमच्यात आहे. छिन्न विच्छिन्न झालेल्या विशाल राष्ट्राची सत्यम शिवम सुंदरम अशी मूर्ती घडवून ती प्राण ओतण्याच्या संजीवनी मंत्र तुमच्या जिभेवर नाचत आहे. जगाला पाहिजे त्या दिशेला झुकवण्याचे सामर्थ्य तुमच्या फुंकरात आहे. जगातील सर्व शोध व सुधारणांचे जण तुम्हीच आहात. तुमच्या अंगी हे महान सामर्थ्य असल्यामुळेच तुमचे पाऊल अत्यंत सावधपणे पडले पाहिजे, नाहीतर राष्ट्राच्या व जगाच्या तुकडोजी महाराजांनी काढलेले आहे. आता ज्यावेळेस आज आपण या मराठी भाषेचा विचार करतो, आणि त्यासोबत समजा काय की या लिहिणाऱ्या साहित्यिक शिक्षकांचा विचार करतो, तर त्यावेळेस आज मराठीचं भाषेचा विचार करीत असताना प्रामुख्याने इंग्रजी आणि हिंदी या भाषेचा प्रभाव वाढत चाललेला आहे. आता प्रभाव का वाढत चाललेला आहे या प्रश्नाचं जेव्हा आपण उत्तर शोधण्याचं कार्य करतो, तर त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की प्रामुख्याने रोजगाराच्या ज्या काही संधी आहेत, तर त्या संधी मराठीपेक्षा इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे उपलब्ध होऊ शकते. आणि म्हणून तशा प्रकारचं समजा काय की हिंदी आणि इंग्रजीचा प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे, परंतु अशाही अवस्थेत मराठी किंवा त्यासोबत समजा काय की साहित्याची निर्मिती करणारा हा जो काही शिक्षक आहे, हा शिक्षक खऱ्या अर्थाने मात्र समजा काय की मराठीला चांगले दिवस प्राप्त करून सुद्धा देऊ शकतो. आणि म्हणून तशा प्रकारचं मराठीला जर चांगले दिवस प्राप्त करून देण्याचं कार्य जर या शिक्षकाला जर करायचं असेल किंवा लिहिणाऱ्या किंवा साहित्याची निर्मिती करणाऱ्या शिक्षकाला जर तशा प्रकारचं चांगल्या प्रकारचे दिवस म्हणजे या मराठी भाषेला प्राप्त जर करून जर द्यायचं असेल, तर वर्गात अध्यापन करीत असताना त्यांनी म्हणजे प्रामुख्याने मात्र समजा काय की एखादा पाठ किंवा कविता शिकवत असताना त्या ठिकाणी म्हणजे खऱ्या अर्थाने शिकवण्याचं किंवा पात्र मात्र समजा काय की विद्यार्थ्यांसमोर म्हणजे रेखाटण्याचं कार्य तशा प्रकारचं त्या शिक्षकांनी करावं. सरकार, शिक्षण विभाग, संस्था चालक, शिक्षक, विद्यार्थी आणि विद्यार्थ्यासाठी तयार केला जाणारा अभ्यासक्रम हे सहा घटक प्रामुख्याने महत्वाचे आहेत. आता सरकाराचा जेव्हा आपण विचार करतो, सरकाराचा विचार करीत असताना आताच या ठिकाणी आमदार साहेबांनी म्हटलं की सध्या मात्र एक जो काही फतवा निघालेला आहे, एक जो काही परिपत्रक निघालेला आहे, तर तो परिपत्रक कुठल्या प्रकारचा आहे की शिक्षकांना कुत्र्यांची मोजमाप करावी लागेल. आतापर्यंत शासनाने मात्र समजा काय की जनगणनेचं कार्य जर असेल तर तशा प्रकारचं कार्याला जुंपण्याचं कार्य त्यांनी शिक्षकाला केलेलं आहे. मतदान प्रक्रिया जी काही आहे तर त्या प्रक्रियेसाठी समजा काय की तशा प्रकारचं या शिक्षकाकडून ती प्रक्रिया पार पाडून घेण्याचं कार्य सरकार करतो. या प्रसंगी त्या घटनेचं प्रामुख्याने निषेध व्यक्त करतो. आता गणाधिकाऱ्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर हा शिक्षण विभागातील शिक्षकांच्या हिताचे आणि शिक्षकांच्या संबंधित महत्वाचे पद म्हणजे शिक्षण अधिकाऱ्याचे असं आपण म्हणत असतो. परंतु एखादं कार्य तुमचं जर त्या विभागात जर असेल, एखादं काम घेऊन जर तुम्ही त्या विभागात जर गेला तर त्या ठिकाणी मात्र समजा काय की शिक्षण अधिकारी तुमच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहतो. तर शिक्षण अधिकारी सुद्धा त्यावेळेस त्या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे.
परंतु शिक्षण अधिकारी 4 वाजता त्या कार्यालयात यायचे आणि रात्रीचे 9-10 वाजेपर्यंत बसून राहायचे. कार्य शिक्षण अधिकारी का करतो किंवा कार्य त्या ठिकाणी त्या शिक्षण अधिकाऱ्याची वेळ का बदललेली आहे, म्हणजे काहीतरी त्यामागे गोड बंगाल समजा काही की त्या ठिकाणी असू शकते किंवा तशा प्रकारचं कार्य समजा काही की त्या कार्यालयात मोठ्या प्रमाणात चालतो. हे आपल्या शिक्षक संघटनेच्या समजा काही की पदाधिकाऱ्यांना सुद्धा माहित आहे, परंतु त्या विरोधात आवाज उठवण्याचं कार्य कोणीच करीत नाही. दुसरा एक प्रसंग सांगतो की माझ्या लहान भावाच्या पत्नीला कॅन्सरचा आजार झालेला होता. आता त्यासाठी म्हणून मेडिकल क्लेम करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी समजा काही की बिल सादर केल्या गेले. मग त्यांनी त्रुटी काढल्या, पुष्कळशा त्रुटी काढल्या. त्रुटी काढल्यानंतर त्रुटीची पूर्तता केली आणि पूर्तता करून झाल्यानंतर मग ती फाईल पुन्हा त्या ठिकाणी पुटअप करण्यात आली. नाही, शिक्षक संघटनेचं नाही, आणि म्हणून शिक्षक संघटनेने सुद्धा तशा प्रकारचं कार्य या ठिकाणी करण्याचं म्हणजे खरी आवश्यकता आहे. त्यानंतर आहे शिक्षण संस्थेविषयी मी बोलणार नाही किंवा त्या तशा प्रकारचं माझं उद्देश सुद्धा नाही, परंतु ज्यावेळेस आज आपण संस्था चालकांचा विचार करतो, आज जर एखाद्या शाळेत जर भरती जर करायची असेल शिक्षकांची, तर त्या ठिकाणी कॅन्डिडेट तो कसा आहे, तो उमेदवार कसा आहे हे पाहिलं जात नाही. तर त्या ठिकाणी समजा काय की जास्त समजा काय की पैसा देणारा जो कोणी असेल तर त्याची मात्र समजा काय की त्या ठिकाणी नियुक्ती होत असते. ही जी काही विदारक परिस्थिती आहे, तर ही विदारक परिस्थिती सुद्धा कुठेतरी मात्र समजा काय की आटोक्यात आणणं गरजेचं आहे. दिवाळी अंकातून सुरुवातीला ती कथा प्रकाशित झालेली होती. 7-8 मात्र समजा काय की शिक्षकांचे मला फोन आले आणि शिक्षकांनी मला सांगितलं की सर, ही कथा वाचत असताना तुम्ही आमच्या जीवनावरची म्हणजे तशा प्रकारची म्हणजे स्टोरी किंवा कथा लिहिलेली आहे की काय, अशा प्रकारचं मात्र समजा काय की आम्हाला वाटत आहे. तर वाशिम जिल्ह्यातल्या एका संस्थापकाचं मला फोन आलं आणि त्यांनी तर मला फोनवर इतकं काही छापलं, तुम्ही अशा प्रकारच्या या साहित्याच्या माध्यमातून संस्था चालकाचे बदनामी करण्याचं कार्य सुरू केलं की काय, अशा प्रकारचं त्यांनी मला म्हटलं. मित्रांनो, याच ठिकाणी मी त्या कथेच्या विषयी जे काही सांगितलेलं आहे केवळ माझी आत्मस्तुती नाही. आणि म्हणूनच समजा काय की समाजातल्या अशा ज्या काही घटना आहेत, समाजात जे काही आपल्या डोळ्याने आपण पाहतो, तर त्या अनुषंगाने कुठेतरी कविता लिहिल्या गेली पाहिजे, एखाद्या कथेची निर्मिती झाली पाहिजे, एखाद्या कादंबरीची निर्मिती झाली पाहिजे. किंवा जयदीप सोनखासकर सर जशा प्रकारचं सतत मात्र समजा काय की लेख लिहत असतात, तशा प्रकारचे लेख सुद्धा तुम्ही लिहायला पाहिजे. घटक आहे की शिक्षक. आता शिक्षकाचा ज्या वेळेस आपण विचार करतो, पूर्वीच्या काळात एक आता मात्र समजा काय की तशा प्रकारची विदारक स्थिती शिक्षकांची राहिलेली नाही. एक शिक्षकांनी सुद्धा आपले जे काही कर्तव्य आहे त्या कर्तव्याची जाणीव मात्र समजा काय की ठेवून म्हणजे चांगल्या प्रकारचं अध्यापन देण्याचं कार्य किंवा विद्यार्थ्यांना शिस्त लावण्याचं कार्य आजच्या शिक्षकांनी करणं सुद्धा गरजेचं आहे. परंतु पुन्हा आज मात्र समजा काय की शासनाने त्याही गोष्टीवर अंकुश लावला आहे. तुम्ही जर विद्यार्थ्यांना जर छडीने जर मारत असाल तर ते मात्र समजा काय की म्हणजे कायद्यानुसार तुम्ही त्या विद्यार्थ्यांना मारू शकत नाही. पालक सुद्धा आज विद्यार्थ्यांचीच किंवा आपल्या पाल्याचीच बाजू घेत असतात आणि त्यामुळे समजा काय की आज तरुण विद्यार्थी मात्र समजा काय की भरकटत चाललेले आहे. तर बरेच अशा प्रकारचे शिक्षक आहेत की मग 25-30 वर्षापूर्वी मिळवलेलं जे काही ज्ञान आहे तेच ज्ञान मात्र समजा काय की वर्ग खोलीत विद्यार्थ्यांसमोर पाजळण्याचं कार्य करीत असतात. विद्यार्थी मग त्या ठिकाणी चुळबुळ करतात आणि चुळबुळ करून मात्र समजा काय की शिक्षकांची म्हणजे टिंगल टवाळी करण्याचं कार्य करतात. आणि म्हणून अशा प्रकारचं जे काही ज्यावेळेस आपण चित्र पाहतो तर त्यावेळेस मात्र समजा काय की या शिक्षकाची सुद्धा कीव येते. म्हणजे नवनवीन ज्ञान शिक्षकांनी आत्मसात करायला पाहिजे. शिक्षकाला आज किंवा प्राध्यापकांना आज जो काही मोठ्या प्रमाणात पगार मिळतो तो पगार नुसतं समजा काय की मोबदल्यासाठी मिळत नाही, तर त्या पैशातून तुम्ही म्हणजे आवश्यक असलेले जे काही शिक्षण सामुग्री आहे, चांगल्या प्रकारचे जे काही ग्रंथ आहे, चांगल्या प्रकारचे जे काही वर्तमानपत्र येत असतील तर ते सगळे समजा काय की तुमच्या घरी यायला पाहिजे. चांगल्या प्रकारचं मासिकाचं तुम्ही तशा प्रकारचं समजा काय की सदस्य झाले पाहिजे. विद्यार्थ्यांना निवडावं लागतो. आज काय आलेलं आहे, मेजर आलेले आहे, त्यानंतर समजा काय की मायनर आलेले आहे, ओपन इलेक्टिव्ह आलेले आहे, CC आलेले आहे. त्या ठिकाणी समजा काय की अशा प्रकारचे जे काही विषय त्या विद्यार्थ्यांसमोर आपण मांडण्याचं जे काही कार्य केलेलं करीत आहोत तर त्यामुळे विद्यार्थी पूर्णपणे भांबावून गेलेले आहे, सगळ्यांनी व्यक्त केलेले आहे. परंतु दुसरीकडे ज्यावेळेस आपण या समाजातल्या समजा काय की मराठीच्या ज्या काही शाळा आहेत या शाळेकडे जेव्हा पाहतो तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरही मराठी माध्यमाच्या शाळा मोठ्या प्रमाणात बंद पडत चाललेल्या आहेत. त्यासाठीचं जर पुस्तक असेल, इंग्रजीचं जर पुस्तक जर असेल, समजा पोएम आणि लेसन जर त्या पुस्तकातून जर काढलं तर तशा प्रकारचा इतर कुठलाही विषय असेल तर त्या विषयाचं जर तुम्ही जर त्या ठिकाणी जर समावेश जर केलं नाही तर कसं होईल ते आम्हाला माहीत नाही. वरून आदेश आलेला आहे आणि त्या आदेशानुसार मात्र समजा काय की पाठ आणि कविता मात्र समजा काय की तुम्हाला अभ्यासक्रमाला लावता येणार नाही. ते काही असो, परंतु मी पाठ आणि कविता मात्र समजा काय की अभ्यासक्रमात ठेवणार म्हणजे ठेवणार.
मग त्या ठिकाणी मला धमकी वजा समजा काय की तशा प्रकारचा संदेश सुद्धा मिळाला की किती वर्ष ठेवाल तुम्ही, अध्यक्ष म्हणून राहाल तोपर्यंत, नंतर आम्ही बदलून टाकू. परंतु मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी मात्र समजा काय की तशा प्रकारचं कार्य मी करणार नाही किंवा तशा प्रकारचं कार्य होऊ देणार नाही. जर पाठ आणि कविता जर अभ्यासक्रमातून जर काढून टाकलं तर मग त्या ठिकाणी समजा काय की त्या विषयाच्या प्राध्यापकाला, शिक्षकाला काही महत्वच राहणार नाही. तर मग त्या अभ्यासक्रमाला काय महत्व राहणार आहे? आणि म्हणूनच समजा काय की तशा प्रकारचं या शैक्षणिक धोरणाचा सुद्धा प्रामुख्याने विरोध होणं गरजेचं आहे. या ठिकाणी जेव्हा आपण या नवीन शैक्षणिक धोरणाचा विचार करतो किंवा पुरके सरांना नवीन शैक्षणिक धोरण आपल्याला पुढे घेऊन जाणारा नसून मागे घेऊन स्थिती होती, ती परिस्थिती पुन्हा मात्र समजा काय की या नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने सरकारला रुजवायचं आहे. चांगल्या प्रकारचं जीवन जगत आहे हे सुद्धा कुठेतरी मात्र समजा काय की लोकांना खटकत आहे. आणि म्हणूनच समजा काय की नवीन अभ्यासक्रमात मग जर समजा काय की एखादा म्हणजे तशा प्रकारचं एखादी शाळा जर असेल, मग त्या शाळेतल्या आपण विद्यार्थ्यांना घेऊन जाऊ तर त्यावेळेस समजा काय की कुंभाराचा जो काही मुलगा आहे तर तो मुलगा बघेल की पहा म्हणजे माझ्या वडिलाचा जो काही व्यवसाय आहे तर ते व्यवसाय पाहण्यासाठी म्हणून शाळेतले विद्यार्थी येत आहे, मग मी माझ्या व्यवसायाकडे का वळू नये? म्हणजे अशा प्रकारची समजा काय की मानसिकता तयार करण्याचं कार्य म्हणजे कुंभाराचा मुलगा हा कुंभार कामच करायला पाहिजे, सुताराचा मुलगा हा सुतार कामच करायला पाहिजे. पूर्वीच्या काळात 12 ज्या काही बलुतेदार पद्धत होती तर ती पद्धत मात्र समजा काय की पुन्हा अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न मात्र समजा काय की या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून होत आहे.